वडनेर पाथर्डी रस्त्यावर डोक्यावर कोयत्यानं वार करून 1,68,000 रुपये लुटणाऱ्यांना काही दिवसातच जेरबंद करण्यात आल्यानं व्यापाऱ्यांच्यावतीने पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्यासह पथकाचा सत्कार करण्यात आला. वडनेर पाथर्डी रस्त्यावर 18 डिसेंबरला कारमधून आलेल्या चौघांनी दुचाकीला कट मारून खाली उतरून प्रकाश मरसाळे यांच्याकडील 1,68,000 रुपये असलेली बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला होता. मरसाळे यांनी त्याला विरोध केला असता कोयत्यानं त्यांच्या डोक्यावर वार करून बॅग हिसकावून पळ काढण्यात आला. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर वेगाने तपास चक्रे फिरवण्यात आली. पोलिसांच्या पथकानं अवघ्या 8 दिवसातच आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडून 1,40,000 रुपये हस्तगत करण्यात आले. पोलिसांच्या या कारवाईनं व्यापारी वर्ग सुखावलाय. उपायुक्त राऊत यांच्यासह सहाय्यक पोलीस आयुक्त आनंद वाघ, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई अनिल शिंदे, जयंत शिंदे, पंकज करपे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश रगतवान, राहुल जगताप यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष राजन शेठ बच्चूमल, गोरख आहिरे, नारायण कारडा, अतुल ठक्कर, प्रकाश ठक्कर, सुनील महाले, जगदीश अडके, ललित समनानी, भूपेंद्र सिंग, शेखर ठक्कर, सचिन भालेराव, बाळासाहेब भालेराव, दीपक बनसोडे, विजय भालेराव, सुनूर रणधीर, प्रकाश भालेराव, विश्वनाथ भालेराव, कृष्णा शिंदे आदी उपस्थित होते.
उपनगर पोलीस स्टेशनमध्ये काही दिवसांपूर्वी जो 394चा प्रकार घडला होता, त्याच्यामध्ये व्यापाऱ्याकडचे वसुली करून जात असलेले जे पैसे होते ते एका व्यक्तीने या ठिकाणी चोरून लुटून नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता. तर ते डिटेक्शन हे उपनगर पोलीस स्टेशनमार्फत या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यातला पूर्ण मुद्देमाल या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेला आहे. सर्व आरोपींना बेड्या ठोकण्यामध्ये उपनगर पोलीस स्टेशन आणि त्यांच्या टीमला यश आलेलं आहे. ह्या यशामुळे आणि हे केलेल्या कामगिरीमुळे आज व्यापारी वर्गाने जे उपनगर पोलीस स्टेशनचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे, त्यातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कामाची जी कौतुकाची थाप दिलेली आहे त्याबद्दल मी सर्व व्यापारी वर्गाचे या ठिकाणी नाशिक पोलिसांच्या वतीने आभार मानते. असंच ह्या ठिकाणी काम उपनगर पोलीस स्टेशनमार्फत देखील वेळोवेळी होत राहणार आहे आणि आपण व्यापाऱ्यांना या प्लॅटफॉर्मच्या आधारे मी निर्धास्त करते की कुठल्याही प्रकारे मनामध्ये भीती वाटू देऊ नका. तुम्ही सुरक्षित हातामध्ये या ठिकाणी आहात. सुरक्षित नाशिक ठेवणं हीच आमची जबाबदारी या ठिकाणी आहे.
इंडस्ट्रीजच्या 18 डिसेंबर रोजी आपला कर्मचारी प्रकाश मरसाळे याची पाथर्डी पासून येताना आपल्या वडनेर आणि वीदगाव शिवारामध्ये त्याची अडवून त्याच्यावरती कोयत्याचा घाव घालून त्याच्याकडे वसूल केलेली 1,68,000 अशी रक्कम ही चोरांनी पसार केली. त्याच्यावाल्या नाशिक उपनगर पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि मोठ्या साहेबांनी त्याचा छडा लावून 3 दिवसातच आम्हाला योग्य असा न्याय दिला. त्याबद्दल आज रोजी आम्ही त्यांचा व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून सर्व टीमचा आम्ही सत्कार केला.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.